शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक डिप्रेशन तयार झालं असून या डिप्रेशनचा प्रभाव आता भारताच्या भूभागावर होऊ लागला आहे. ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, के कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्र असा याचा प्रभाव आता पडू लागला आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहील. आपण या ठिकाणी बघतो की बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिप्रेशन तसं उत्तरेकडून ओरिसाच्या, पश्चिम बंगालच्या काही भागातून, त्यानंतर झारखंड आणि छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश असं ते सरकणार आहे. त्याचा मार्ग तो जरी असला तरी त्याचा प्रभाव विदर्भात थोडा असण्याची शक्यता आहे. सध्याची आपण लाईव्ह परिस्थिती बघितली तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे. छत्तीसगडमध्ये, ओरिसामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे. महाराष्ट्रात तसं फार पावसाळी क्षेत्र दाखवलेलं नसलं म्हणजे मेघगर्जनेचं, तरी ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडतोय. उद्या या डिप्रेशनच्या प्रभावामुळे स्कायमेटच्या अंदाजानुसार छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे आणि त्यामुळे कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी पाऊस राहीलच, परंतु विदर्भात अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी व्यक्त करण्यात आली आहे. सत्तावीस तारखेलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडे भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाचा जोर राहणार आहे. अठ्ठावीस तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रातला पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. तीच परिस्थिती कायम राहणार आहे एकोणतीसला. कोकण आणि पूर्व विदर्भातील पाऊससुद्धा कमी राहणार आहे, पण पाऊस होणार आहे हलक्या स्वरूपात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात पाऊस कमी होईल. आपण एकतीस तारखेलाही बघतो की विदर्भ आणि कोकण पावसाची शक्यता आहे. प्रभाव कमी होत असला तरी याच विभागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाचा खंड म्हणता येणार नाही, कारण ढगाळ परिस्थिती असणारे, हलके शिडकावे होणार आहेत. कोकणात आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता राहणार आहे, त्यामुळे पूर्णतः खंड म्हणता येणार नाही, परंतु एक दोन तारखेला सुद्धा हलक्या अतिशय विरळ स्वरूपात पाऊस होणार आहे. तीन तारखेला पूर्व विदर्भ आणि थोडा मराठवाड्याच्या दक्षिणेकडून दक्षिण कोकण पावसाचं प्रमाण असण्याची शक्यता आहे. चार ऑगस्टलाही थोडं पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी परिस्थिती राहील. मात्र उत्तर महाराष्ट्र, पश्चिम मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी पाऊस कमी राहील.
हेच वातावरण थोडं पश्चिम विदर्भ, पश्चिम मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात उघडीप आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाळी परिस्थिती आहे आणि हा साधारणपणे पंधरा ऑगस्टपर्यंत राहणारा पॅटर्न आहे. सहा तारखेला आपण बघतो की पुन्हा एकदा ढगाळ परिस्थिती, वातावरण बदलायला सुरुवात होते दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिणेकडे, त्यामुळे पावसाळी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते. आणि मी यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे की बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात वातावरण बदलत असल्यामुळे सात तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, हलका पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. कडकडीत उघडीप किंवा कडकडीत खंड नाही आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी एखाद दुसऱ्या ठिकाणी होत राहतील. कोकण आणि पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यामुळे आपण असं म्हणूयात की मान्सून कमजोर असणार आहे पहिल्या आठवड्यामध्ये ऑगस्टच्या. उद्या जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रात मोठ्या पावसाचं वातावरण सांगितलं आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं एकदम चांगल्या प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात होईल. जे भाग सुटलेत त्या सगळ्या भागांना उद्या पाऊस कव्हर करेल असा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेल खूप दिवसापासून हे डिप्रेशन महाराष्ट्रात येईल असं दाखवतंय. महाराष्ट्रात भारतीय हवामान खात्याने मात्र या डिप्रेशनचा मार्ग हा ओरिसा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश असा दाखवलेला आहे. तर बघूयात जी एफ एस मॉडेलने दाखवलेल्या वातावरणानुसार जर घटना घडली तर महाराष्ट्रात अतिवृष्टी होईल. या डिप्रेशनचा प्रभाव तसा अठ्ठावीसला कमी होतोय. उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणाकडे किंवा मध्य प्रदेशकडून पुढे वातावरण उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे एकोणतीस तारखेला. तीसला विदर्भ मग कोकण पावसाची शक्यता आहे. एकतीसलाही विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र पावसाची शक्यता आहे. विदर्भ, कोकण हलका पावसाळी वातावरण एक तारखेला ऑगस्टला आहे. दोन तारखेपासून मात्र पूर्व विदर्भ, कोकण हलकी परिस्थिती, इतरत्र उघडीप. तीच परिस्थिती तीन तारखेलाही आणि तीच परिस्थिती चार तारखेला देखील आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एक पॉईंट आउट करत असतो की माझा विश्वास हा सर्वाधिक ई सी एम डब्ल्यू F मॉडेलवर आहे आणि आणि तो असण्याचं कारण आहे की तो महाराष्ट्रासाठी हे मॉडेल अतिशय उपयुक्त आहे. आता या मॉडेलचा जर अंदाज बघितला तर आपल्याला असं दिसतं की विदर्भ, मराठवाड्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता उद्या व्यक्त करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्रात कोकणातही पाऊस जोरदार सरी होणार आहे. सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची नोंद होईल. जे भाग सुटले आहेत ते सर्व भागात पाऊस असणार आहे.
सत्तावीस तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस असणार आहे, परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. अठ्ठावीसला मात्र हे वातावरण उत्तरेला गुजरात, राजस्थानकडे निघून जाईल. कोकणात पाऊस शिल्लक राहील, इतरत्र थोडं विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होईल. एकोणतीस तारखेला देखील पावसाचा जोर कमी होणार आहे. तीस तारखेला थोडं स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता मॉडेलने व्यक्त केली आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्र महत्त्वाचा आहे. ज्या भागात पाऊस कमी झाला आहे म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक पूर्व या भागात, छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये पावसाची शक्यता तीस तारखेला व्यक्त होते. एकतीसला मात्र सर्वांना पाऊस दिल्यानंतर पाऊस विश्रांती घेईल असा अंदाज आहे. एक दोन तारखेला विशेष पाऊस नाही, तीन चार तारखेला विशेष पाऊस महाराष्ट्रात नाही. डिप्रेशन जरी झारखंड, छत्तीसगड, ओरिसा, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश असं जाणार असलं तरी अरबी समुद्रातून खेचल्या जाणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांच्या परिणामामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहणार आहे. ही बाब लक्षात घ्या. आणि बाष्पयुक्त वाऱ्यांचा सध्या प्रभाव आहे, मान्सून सक्रिय आहे, त्यामुळे महाराष्ट्रात जवळपास आणखी अठ्ठेचाळीस तास पावसाची परिस्थिती कायम राहणार आहे, जोर कायम राहणार आहे. अठ्ठावीस तारखेपासून मात्र हळूहळू हे डिप्रेशन कमजोर होईल आणि पर्यायाने महाराष्ट्रातील पावसाचा जोरही कमी व्हायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. डिप्रेशनमुळे महाराष्ट्रात अतिशय उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण उद्या राहणार आहे दिवसभरासाठी. आणि विशेष म्हणजे हे पावसाळी वातावरण उद्या रात्री देखील उशिरापर्यंत राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात घ्या की महाराष्ट्रात जे विभाग सुटलेत, ज्यांची तक्रार आहे पावसासंदर्भात, त्यांना पाऊस होणार आहे. मात्र या पावसाचा प्रभाव अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्याच्या किंवा जळगावच्याही काही भागात, नंदुरबारच्या काही भागात अतिवृष्टीच्या स्वरूपात असू शकतो. मालेगावकरांचे खूप फोन आलेले आहेत. मालेगावकरांनी आमच्यावर लक्ष द्या म्हणून खूप विनंती केलेली आहे. त्यांच्यासाठी स्वतंत्ररित्या सांगतो तुम्हाला, हे दोन दिवस पावसाचे आहेत. मला ज्यांनी पाऊस झाला नाही त्यांनीच फोन केलेत, पण ज्यांनी पाऊस झालाय त्यांनी फोन करून सांगा की आम्हाला चांगला पाऊस झालाय, अंदाज बरोबर आलाय, म्हणजे आमचाही आत्मविश्वास वाढतो अंदाजाविषयीचा. सत्तावीस तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रात आणि नाशिकच्या काही भागात अतिशय चांगला पाऊस होणार आहे.
अठ्ठावीस नंतर मान्सून कमजोर होईल, मात्र महाराष्ट्रात पाऊस पूर्णतः उघडणार नाही लक्षात ठेवा. कोकण आणि विदर्भात अधूनमधून पावसाच्या सरी होत राहणार आहेत. थोडं एकोणतीस तीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात पुन्हा हलकी पावसाळी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे पाऊस पूर्णतः उघडत नाहीये, तर त्याला थोडी विश्रांती घेण्याची संधी या निमित्ताने मिळते. आपण तीस तारखेला बघतो काही उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वाढते. मराठवाड्यातही काही किंवा विदर्भातही काही भागात विरळ पाऊस होईल, मात्र याची टक्केवारी अतिशय कमी असेल. त्यामुळे पाऊस कमजोर झालेला असणार आहे आणि ऑगस्टचा पहिला संपूर्ण आठवडा हा देखील कमजोर मान्सूनचा असणार आहे. या बाबी लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेती कामांचं नियोजन करा. आपली दररोजची सकाळ संध्याकाळची अपडेट बघत चला, म्हणजे तुम्हाला उद्याच्या दिवशी जे कामाचं नियोजन करायचं आहे त्यामध्ये काही अडथळे येणार नाहीत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.